नमस्कार, ahirani class vala या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी सुद्धा महाजन तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या आग्रहाखातर आणि आपल्या सर्व खानदेशातल्या विद्यार्थ्यांचा जो फोन कॉल आला त्याबद्दल मला त्यांच्या मनापासून आभार मानावं लागेल. त्यां तुमच्या या सपोर्टमुळे आणि तुमच्या काही ज्या मला फोन आले, प्रतिक्रिया आल्या त्यांच्यामार्फत मी आज तुम्हाला डॉक्टर आर एस अग्रवाल यांचे जे पुस्तक आहे मित्रांनो, नवीन अंकगणित अंकगणित म्हणून डॉक्टर आर एस अग्रवाल यांचे पुस्तक आहे मित्रांनो, हिंदी ॲडिशन आहे ते. आणि हिंदी ॲडिशनचं पुस्तक जे आहे त्याच्या आपण मराठीत तुम्हाला हा प्रश्न आहे मित्रांनो, पहिला प्रश्न आहे त्यांच्या पुस्तकातला, तो आपण मराठीत सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. सर्व प्रश्न आपण मराठीत पाहणार आहोत आणि थोडीफार मधमा अहिराणी पण मारायच्यास है ना, तर तो काही विषय नाही आहे, कारण आपलं चॅनलनं नावच शे ahirani class vala. गुच्चू बटणार हो बाय ना, तुला जमस पण तू ध्यान नाही देत. आता कितला महत्वाचा प्रश्न येतो. हां मित्रांनो, आर एस अग्रवालचं हे पुस्तक आहे मित्रांनो आणि शेकडेवारी हे चॅप्टर आहे percentage, आणि हा, हा पहिला प्रश्न आहे मित्रांनो, तो आता आपण सोडवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो. बघा, हा प्रश्न आहे मित्रांनो, शेकडेवारी चॅप्टर आहे मित्रांनो आर एस अग्रवाल या पुस्तकातलं, त्याच्यातला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नचिन्हाच्या बावन्न टक्के बरोबर एकशे ब्याऐंशी. काय करायचे मित्रांनो, प्रश्नचिन्ह आहे ना, प्रश्नचिन्हाला आपण एक्स मानून घ्यायचं मित्रांनो. काय मानायचं, एक्स मानून घ्यायचं मित्रांनो. एक्स मानलं की एक्स मानल्यानंतर हा जो चा आहे मित्रांनो, चा जर आलं चा चे ची, तर त्याला आपण काय करतो, गुणाकार करतो मित्रांनो. एक्स गुणिले बावन्न मित्रांनो, जसा तसा लिहून घ्यायचा, पुढे percentage आहे, percentage आलं म्हणजे आपण भागिले शंभर करायचं मित्रांनो, है ना. बरोबर किती आहे मित्रांनो, एकशे ब्याऐंशी आहे मित्रांनो. काय आहे, एकशे ब्याऐंशी. आता याला आपण सोडवू मित्रांनो. आता याला सोडवण्यासाठी काय करावं लागेल मित्रांनो, तर याला सोडवण्यासाठी हा शंभरला तिकडे तिकडे जाऊ द्यायचं मित्रांनो. काय करायचं, एक्स बरोबर एकशे ब्याऐंशी गुणिले शंभर, शंभर इकडे गेला म्हणजे हा जो बावन्न आहे तो भागिले येईल मित्रांनो या दोघांना, तर बावन्न भागिले आला मित्रांनो. असं करून घ्यायचं मित्रांनो. आता याला आपण सोडवू मित्रांनो. याला काय करायचं मित्रांनो, याला बावन्नला कशाने भाग जातो मित्रांनो, याला बावन्नने आता तेराने भाग जातो. तेर एक तेर, तेर दोन सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न मित्रांनो, तेर चौक बावन्न. आणि तेराने एकशे ब्याऐंशीला सुद्धा भाग जातो मित्रांनो. भाग कसा द्यायचा, तेरा एक तेरा, एक इथं लिहिला मित्रांनो, अठरातनं तेरा गेले किती उरले मित्रांनो, पाच उरले, म्हणजे बावन्न उरले आपले. म्हणजे तेर एक तेर, तेर दोन सव्वीस, तेर एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, म्हणजे आपला भाग गेला मित्रांनो एकशे ब्याऐंशीला, म्हणजे चौदा. आणि हा चाराने या शंभरला भाग द्यायचा मित्रांनो. काय करायचं, चार एका चार, चार दोन्ही आठ मित्रांनो. इथं दहातनं आठ गेले किती उरले, वीस. चार चार चोक चार, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार पंचे वीस मित्रांनो. म्हणजे चाराला जर वीसने भाग दिलं तर चारा पंचे वीस, इथं किती आलं मित्रांनो पंचवीस आला. आता चौदा आणि पंचवीसचा आपण गुणाकार करून घेऊ. चौदा गुणिले पंचवीस, चौदा गुणिले जर पंचवीस केलं मित्रांनो तर आपलं उत्तर काय येणार आहे मित्रांनो, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चोक शंभर. या पंचवीसने या चारला भाग दिला, पंचवीस चोक शंभर, शंभरशी आपण काय घेतला मित्रांनो शून्य, हातच्याला आपले दहा, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि हा दहा किती झाले मित्रांनो पस्तीस. बरोबर उपल उत्तर आलं मित्रांनो तीनशे पन्नास. तर आपल्या ऑप्शनमध्ये आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी तीनशे पन्नास हे आपलं उत्तर आहे मित्रांनो. दुसरं आता आपण दोन नंबरचे उदाहरण पाहू मित्रांनो. काय मित्रांनो, बाराशे साठच्या तेहतीस एकशे तीन टक्के अधिक सातशे पंचावन्नच्या ऐंशी टक्के बरोबर किती. एकदम सोपं आहे मित्रांनो, सोप्या पद्धतीने आपण समजवून समजवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमले जमसरे पण तुम्ही ध्यान नाही देत तसं आहे का. बाराशे साठ आपण जसं तसं लिहिले ना, बाराशे साठच्या च्या म्हणजे गुणिले तेहतीस, तेहतीस एक छेद तीन टक्के आहे म्हणून काय केलं आपण भागिले शंभर केलं. अधिक जसं तसा सातशे पंचावन्न जसं तसा चा आहे म्हणजे गुणिले ऐंशी टक्के म्हणून ऐंशी टक्के म्हणून काय केलं आपण शंभर. आता काय करायचं मित्रांनो, अधिकच्या इकडची जी बाजू आहे किंवा अधिकच्या इकडची बाजू कुठली पण बाजू पहिल्यांदा आपण सोडवण्याचा प्रयत्न, बोडमाच्या नियमानुसार आहे मित्रांनो, कुठली पण एक बाजू आपण आधी सोडून घ्या. आता इकडची बाजू आपण जर सोडली तर काय करायचं मित्रांनो, हा शून्य कट, हा शून्य कट मित्रांनो. आता काय करायचं मित्रांनो, या यांच्या हे सोडून घ्यायचे मित्रांनो आधी. तेहतीस गुणिले तीन किती झाले मित्रांनो नव्याण्णव आणि हा एक हा एक शंभर, म्हणून शंभर छेद तीन हा जसा तसा भागिले हा खाली आपला शंभर, हा आपला खालचा दहा जसाच्या तसा मित्रांनो. आता काय करायचं मित्रांनो, इकडे गुणिले एकशे सव्वीस उरलं आपलं मित्रांनो. आता बघा मित्रांनो, हा शून्य कट, हा शून्य कट मित्रांनो, या तीनाने या एकशे सव्वीसला भागून द्यायचं मित्रांनो. तीन एक तीन, तीन चौक बारा आणि तीन दुनी सहा, बेचाळीस गुणिले किती उरले मित्रांनो दहा, बेचाळीस दहा चारशे वीस. हा आता हे पूर्ण सोडून झाल्यानंतर आपलं उत्तर आलं चारशे वीस. त्याला अधिक म्हणजे हे अधिक सातशे पंचावन्न गुणिले ऐंशी भागिले शंभर. आता सातशे पंचावन्न गुणिले ऐंशी भागिले शंभर, सातशे पंचावन्न गुणिले ऐंशी भागिले शंभर आपण लिहून घेऊ. हा शून्य कट, हा शून्य कट मित्रांनो. काय करायचं मित्रांनो, याला कशाने भाग जातो मित्रांनो, पाचाने भाग जातो. पाच दुनी दहा, पाचा एक पाच, इथं उरले मित्रांनो दोन, पाचा पाचा पंचवीस, पाचा एक पाच, एकशे एक्कावन्न आलं मित्रांनो. आता या दोनाने या आठाला भाग द्यायचा मित्रांनो, बे एक बे, बे चोक आठ. आता या एकशे एक्कावन्नने चारला गुणून घ्यायचं मित्रांनो. एकशे एक्कावन्न गुणिले चार जर आपण केलं, एकशे एक्कावन्न गुणिले चार जर आपण केलं तर काय येईल मित्रांनो, चार एक चार, चार पंचे वीस, वीसाशे किती शून्य, चार एक चार आणि हा दोन किती झाले मित्रांनो सहाशे चार. आता हा चारशे वीस आपला आलेला होता त्याला अधिक सहाशे चार, सहाशे वीस आणि सहाशे चारशे वीस आणि सहाशे चार किती झाले मित्रांनो, चारशे चार, सहाशे चार आणि चारशे वीस यांची काय करायची मित्रांनो आता बेरीज करून घ्यायची. चाराची चार, दोनाशी दोन, सहा चार दहा. उत्तर आलं मित्रांनो आपलं एक हजार चोवीस. उत्तर किती आलं मित्रांनो आपलं एक हजार चोवीस, एक हजार चोवीस उत्तर आलं, जे आपलं ऑप्शनमध्ये सी मध्ये आहे एक हजार चोवीस. तीन नंबरच्या उदाहरणात आपण पाहू काय तीन नंबरच्या उदाहरणामध्ये पाचशे चाळीसच्या पंच्याहत्तर टक्केच्या एक पूर्णांक दोन पाच दोनशे पाचच्या दोनशे तीन बरोबर किती आपल्याला विचारलंय मित्रांनो. काय करायचं आहे, पाचशे चाळीस जसाच्या तसा लिहून घ्यायचा आहे, चारचे चे म्हणून गुणाकार, पंच्याहत्तर जसाच्या तसा टक्के म्हणून भागिले काय करायचं शंभर, चार आहे म्हणून गुणिले एक पूर्णांक दोन छेद पाच जसा तसा चार आहे म्हणून गुणिले दोन पूर्ण दोन छेद तीन. आता याला सोडवायचं मित्रांनो. याला सोडवण्यासाठी काय करणार, हा शून्य गेला, हा शून्य गेला मित्रांनो. दहाला आणि चोपन्नला कशाने भाग जातो, दोनने भाग जातो मित्रांनो. बे पंचे दहा, बे एक बे, बे दुनी चार, इथं उरला एक, बे साती चौदा, बे साती चौदा सत्तावीस. आणि पा आता यांना भाग द्यायचे, पाच एक पाच, पाच एक पाच, अच्छा दोन उरले पाच, पाचा पाचा पंचवीस. आता सत्तावीस गुणिले पंधरा गुणिले, आता हे सोडून घ्यायचं मित्रांनो. हे सोडवल्यानंतर काय येईल, पाच एक पाच, पाच आणि दोन सात, सात छेद हा पाच खालचा जसा तसा गुणिले दोन छेद तीन. आता काय करायचं मित्रांनो, याने या तीनने याला भाग द्यायचा, तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. खाली सर्व एक एक शिल्लक आहेत मित्रांनो छेदात, म्हणून आपण सरळ सरळ यांचा गुणाकार करून घेऊ. नऊ त्रिक सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस आणि सत्तावीस गुणिले नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस गुणिले दोन, सत्तावीस दुनी चोपन्न गुणिले हा गुणिले हा सात गुणिले हा सात केला तर सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीसशे किती आला मित्रांनो आठ, आठशाले दोन, सात पाचा पस्तीस आणि दोन पस्तीस छत्तीस सदोतीस. उत्तर आपलं आलं आपलं तीनशे अठ्ठ्याहत्तर. किती उत्तर आलं तीनशे अठ्ठ्याहत्तर, जे काही आहे आपल्या ऑप्शनमध्ये ऑप्शन क्रमांक ए. चार नंबरचा प्रश्न पाहू मित्रांनो. काय आहे चार नंबरचा प्रश्न, चारशे वीसच्या छत्तीस टक्के वजा तीनशे पन्नासच्या छप्पन टक्के बरोबर प्रश्नचिन्ह वजा चौऱ्याण्णव. एकदम सोपं आहे मित्रांनो. काय करायचं, चारशे वीस चा म्हणून गुणिले छत्तीस टक्के आहे म्हणून भागिले काय केलं शंभर वजा तीनशे पन्नास आहे चा म्हणून गुणिले छप्पन टक्के आहे म्हणून शंभर बरोबर प्रश्नचिन्हाच्या जागी आपण एक्स घेऊ वजा चौऱ्याण्णव असं आपण मांडून घेतला. आता याला सोडू मित्रांनो. काय करायचं, शून्य गेला शून्य गेला, पाच बे पंचे दहा, बे दोन्ही चार, बे एक बे, एकवीस गुणिले छत्तीस जर केलं एकवीस सक एकशे सव्वीस, एकशे सव्वीसशे सहा, हातच्याले बारा, एकवीस त्रिक त्रेसष्ट, चौसष्ट पासष्ट पंच्याहत्तर झाले मित्रांनो. सातशे छप्पन भागिले हा पाच वजा वजा. आता हे सोडून घेऊ मित्रांनो आपण. काय करायचं, शून्य गेला शून्य गेला, त्यातला या पाचाने भाग जातो, पाच दुनी दहा, साता पाचा पस्तीस, बे एक बे, बे दुनी चार, एक उरला मित्रांनो, बे आठी सोळा, अठ्ठावीस झालं मित्रांनो, बे आठी बे आठी सोळा अठ्ठावीस. आता अठ्ठावीस गुणिले सात आपण करून घेऊ. अठ्ठावीस साते एकशे शहाण्णव, अठ्ठावीस साते किती झालं मित्रांनो, एकशे शहाण्णव बरोबर हा एक्स वजा चौऱ्याण्णव. आता काय करणार मित्रांनो, आता हा एकशे शहाण्णवला आपण तिकडे पाठवून देऊ. काय करणार मित्रांनो, सातशे छप्पन्न भागिले पाच बरोबर एक्स वजा चौऱ्याण्णव, इकडे वजा आहे मित्रांनो, तिकडे गेल्यानंतर तो प्लस होईल एकशे शहाण्णव. आता काय करायचं मित्रांनो, प्लस मायनस आहे, चिन्ह विरुद्ध असल्यामुळे यांची काय होईल, वजाबाकी होईल. वजाबाकी झाल्यानंतर काय होईल मित्रांनो, एक्स बरोबर या दोघांची जर वजाबाकी केली एकशे शहाण्णव वजा चौऱ्याण्णव, सात न चार गेले दोन, नवातनं नऊ गेला शून्य, एकाच्या एक, एकशे दोन. हा इकडे सातशे छप्पन भागिले पाच आहे मित्रांनो, सातशे छप्पन भागिले पाच आपण करून घ्यायचे मित्रांनो. सातशे छप्पन्न भागिले पाच, पाचा एक पाच मित्रांनो, इथे किती उरले दोन, हा पाच जसाच्या तसा, पाचा पाचा पंचवीस, शून्य शून्य, हा सहा इथं घेतला मित्रांनो, पाचा एक पाच, एक उरला मित्रांनो, पॉईंट घेतला, दहा झाले, पाच दुनी दहा, शून्य शून्य, भागाकार काय आला मित्रांनो आपला एकशे एकावन्न पॉईंट दोन. इथं एकशे एकावन्न पॉईंट दोन लिहून घेतला. आता काय करायचं मित्रांनो, हा एकशे एकावन्न पॉईंट दोन इकडे प्लस आहे, तिकडे गेल्यानंतर तो मायनस होईल मित्रांनो, म्हणून काय करायचं, एक्स बरोबर एकशे दोन मायनस एकशे एकावन्न पॉईंट दोन. आता यांची वजाबाकी आपण करून घेऊ मित्रांनो. यांची वजाबाकी आपण जर केली एकशे एकावन्न पॉईंट दोन आणि एकशे दोन, एकशे दोन पॉईंट शून्य. आता यांची वजाबाकी दोनाशी दोनाशी काय आलं मित्रांनो, दोन, दोनाशी दोन आलं, एकातनं दोन जात नाही म्हणून याच्याकडून एक घेतला, इथं चार राहिले, इथं अकरा झाले, अकरातनं दोन गेले नऊ, चाराच्या चार शून्य, एक घरानंतर दशांश चिन्ह आहे म्हणून एकोणपन्नास पॉईंट दोन, एकोणपन्नास पॉईंट दोन हे आपलं उत्तर आलं मित्रांनो. तर एक्स बरोबर एकोणपन्नास पॉईंट दोन आपला ऑप्शन क्रमांक आहे एकोणपन्नास पॉईंट दोन बी मध्ये.
पाच नंबरचे उदाहरण पाहू मित्रांनो. आता काय आहे, अडतीस बेचाळीस, अडतीस बेचाळीस चार आहे म्हणून गुणिले एक छेद दोन अधिक प्रश्नचिन्हाला आपण एक्स मानू, एक्स गुणिले चार आहे म्हणून गुणिले पंधरा टक्के आहे म्हणून भागिले शंभर बरोबर चोवीस एकोणपन्नास, चोवीस एकोणपन्नास है ना. आता याला सोडून घेऊ, बे एक बे एक उरला, बे नम अठरा, बे दुनी चार, बे एक बे एकोणावीसशे एकवीस अधिक एक्स गुणिले पंधरा म्हणजेच पंधरा एक्स भागिले शंभर बरोबर चोवीस एकोणपन्नास. हे झालं मित्रांनो. आता याला आपण सोडू मित्रांनो. काय करायचे मित्रांनो, हा एकोणीसशे एकवीस आहे, इकडे गेल्यानंतर तो वजा होईल मित्रांनो. काय पंधरा एक्स वजा भाग पंधरा एक्स भागिले शंभर बरोबर चोवीसशे एकोणपन्नास वजा इकडे अधिक आहे म्हणून इकडे आल्यानंतर वजा होईल मित्रांनो एकोणीसशे एकवीस, एकोणीसशे एकवीस. आता वजाबाकी करून घ्यायची, नवातनं एक गेला किती उरले आठ, चारातनं दोन गेले दोन, चारात आणि चोवीसनं एकोणावीस, चोवीस मधून एकोणावीस गेले पाच, पाचशे अठ्ठावीस उत्तर आलं आपलं पंधरा एक्स भागिले शंभर है ना. आता काय करायचं, हा इथं भागतोय, इकडे गेल्यानंतर गुणिले होईल पाचशे अठ्ठावीस गुणिले शंभर है ना, आणि हा पंधरा गुणतोय म्हणून तो भागिले होईल एक्स बरोबर आपल्याला एक्स काढायचा आहे है ना. तर आता काय करणार, याला गुणायचं, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंचेचाळीस इथं उरले सात, पंधरा पाचा पंच्याहत्तर, इथं उरले तीन है ना, इथं उरले तीन, पॉईंट घेतला, पंधरा दोन्ही तीस है ना, पस्तीस पॉईंट दोन उत्तर आलं आपलं है ना, पस्तीस पॉईंट दोन, पस्तीस पॉईंट दोनला शंभरने गुणून घ्यायचं, पस्तीस पॉईंट दोनला शंभरने जर आपण गुणलं तर काय उत्तर येईल आपलं, पस्तीस हजार दोनशे उत्तर येईल. एक घरानंतर आपलं दशांश चिन्ह आहे म्हणून एक घरानंतर आपण दशांश चिन्ह दिलं, काय उत्तर आलं आपलं पस्तीस वीस, पस्तीस वीस आपलं उत्तर आलं, जे की आपला ऑप्शन क्रमांक एक ए नंबर ए वर आहे. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आर एस अग्रवाल या पुस्तकातलं शेकडेवारी हे चॅप्टर आहे पर्सेंटेज म्हणून, त्या पर्सेंटेज चॅप्टरमधले एक नंबरपासून ते पाच नंबरपर्यंतचे आपण उदाहरणं यामध्ये या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तरी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या काही अडचणी असतील तेही सांगा. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात ना, माहिती आहे तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवण्याची मला देखील प्रेरणा भेटत राहील. परत एकदा तुमच्या मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय अहिराणी.